Hi everyone, welcome back to my YouTube channel. मी तेजू आणि आजचा आपला हा व्हिडिओ ना खूप इंटरेस्टिंग आणि वेगळा असणार आहे, कारण हा माझा पहिलाच क्वेश्चन अँड आन्सरचा व्हिडिओ. तुम्हाला आठवतंय का, मी काही दिवसापूर्वी ना इंस्टाग्राम वरती ना एक स्टोरी टाकली होती की तुमच्या मनामध्ये मला घेऊन काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. आणि तुम्ही सगळ्यांनी ना एवढे सुंदर, एवढे मजेशीर आणि एवढे इंटरेस्टिंग असे क्वेश्चन मला विचारलेत ना की मला ते वाचूनच इतकं भारी वाटत होतं. मग म्हटलं की आता वेळ न घालवताना तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन यायलाच हवा. फायनली मी आज ह्या व्हिडिओमधून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक प्रश्न मला एवढा कॉमन येतोय ना की ताई तू कुठे राहते, कुठे राहते, प्लीज आम्हाला सांग कुठे राहते तू, ह्या एरियामध्ये राहते का त्या एरियामध्ये राहते का. मी सांगायच्या आधीच तुम्ही सगळेजण ना एवढे गेस करत राहता ना की मी कुठे राहते कुठे राहते. तर मी खरं सांगू का, मी हडपसर भेकराई नगरमध्ये राहते सध्या. एक तीन महिने झाले मी शिफ्टिंग केली आहे इकडे. याआधी मी पिंपळे गुरवला राहते. I hope तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल की आता मी कुठे राहते. आता एक्झॅक्ट कुठे राहते, कोणत्या एरियामध्ये राहते तर हे तर मी नाही सांगू शकत तुम्हाला. आता जो हा प्रश्न आहे ना, हा प्रश्न देखील ना कॉमन आहे, कारण सगळ्यांना जाणून घ्यायला एवढा इंटरेस्ट आहे ना की ताई तुझं लव्ह मॅरेज झालंय की अरेंज मॅरेज झालंय आणि तुझ्या लग्नाला किती वर्ष कंप्लीट झाले. तर माझं लव्ह मॅरेज झालंय आणि माझ्या लव्ह स्टोरीवरती मी ऑलरेडी एक सिरीज बनवली आहे आणि ती अपलोड देखील केली आहे. माझ्या इंस्टाग्राम वरती सुद्धा आहे आणि युट्यूब चॅनल वरती सुद्धा आहे. तुम्ही आतापर्यंत अजून बघितली नसेल तर नक्की जाऊन चेक करा. वाटलं तर या व्हिडिओच्या खाली मी ती टॅग सुद्धा करते. आणि माझ्या लग्नाला आता ना पाचवं वर्ष लागेल. माझं लग्न तीन जानेवारी दोन हजार एकवीस ला झालं, सावित्रीबाई फुले जयंती दिवशी. आणि मी ना एक सत्यशोधक विवाह केलेला आहे. हे मी ऑलरेडी माझ्या लव्ह स्टोरीमध्ये सगळ्या काही गोष्टी तुम्हाला क्लिअर केलेल्या आहेत, एकदा नक्की जाऊन बघा. तर तिसरा प्रश्न असा आहे तुमच्या सर्वांचा की ताई तुझं सासर कुठलं आहे आणि माहेर कुठलं आहे. तर माझं माहेर तर पुण्यातलंच आहे, चाकणमध्ये, पण अहिल्यानगरमध्ये माझं सासर आहे. आणखी एक प्रश्न आला होता की ताई तुला डान्स करता येतो का? तर खरं सांगू का, मला डान्स नाही करता येत. तर तू बेबी प्लॅनिंग कधी करते? ऍक्च्युली ह्या गोष्टीवरती ना एका ताईची आणि माझी ना थोडीशी वादावाद झाली होती कमेंट सेक्शन मध्ये. काय झालं होतं, ते कोणीतरी मला प्रश्न विचारला की बेबी प्लॅनिंग कधी करते, तर मी त्याच्यावर असं उत्तर दिलं होतं की ताई अजून तर माझा असा काही विचार नाहीये किंवा असं प्लॅनिंग पण केलेलं नाहीये आम्ही दोघांनी. आणि आमच्या लग्नाला आता फक्त चारच वर्ष कंप्लीट झाले. त्या ताईंनी मला एवढं बोलली की चार वर्ष काही कमी असतात का, तुला करायचंय की नाही ते सांग. अरे म्हणजे जबरदस्ती नाहीये ना बेबी प्लॅन करणं, तो आमच्या दोघांचा प्रश्न राहिला, आम्ही दोघं कॅपेबल आहोत का, आमचं सगळं गोष्टी व्यवस्थित आहेत का. आणि खरं सांगायचं झालं ना तर आमच्या दोघांचा आता काहीच बेबी प्लॅनिंगचा म्हणजे काहीच विचार नाहीये बेबी प्लॅनिंगचा. कारण एक तर पुण्यामध्ये राहतोय आम्ही आणि एवढी महागाई वाढली, त्यामध्ये मी जॉब नाही करत आहे, प्रकाश एकटा जॉब करतोय आणि त्याच्या एकट्याच्या जॉबवरती ना हे सगळं घर चालू आहे. म्हणजे माझं करिअर अजून मी आता सुरुवात केली, अजून कशात काहीच नाहीये. सो आणि आमचं स्वप्न आहेत, काही गोष्टी आम्हाला कंप्लीट करायच्या आहेत, त्याच्यानंतर विचार करू आम्ही, पण सध्या तरी विचार नाही केलेला आम्ही बेबी प्लॅनिंगचा. पुढचा प्रश्न असा आहे की ताई तू तुझं वडापावचं दुकान का बंद केलं? तर ऍक्च्युली माझा तो बिझनेस होता आणि माझं खरंच त्या माझ्या बिझनेसवरती ना खूप प्रेम होतं आणि कोणालाही असं वाटत नाही की एवढं चांगलं चालणारं, एवढं फेमस झालेलं, खूप कमी वेळात त्या लोकांपर्यंत पोहोचलेलं आणि लोकांना आवडणारा देखील बिझनेस बंद होईल. ऍक्च्युली प्रॉब्लेम असा झाला की आता तुम्हाला तर माहिती आहे प्रकाश आउट ऑफ सिटी असतो, पंधरा पंधरा दिवस तो बाहेर असतो, घरी नसतो. तर जेव्हा मी वडापावचं दुकान चालवायचे ना तेव्हा प्रकाश तेव्हाही प्रकाश फ्रीलान्स मध्ये काम करत होता जॉब सोडल्यानंतर. तो ना असा पंधरा दिवस बाहेर जायचा, बाहेर गावी त्याचं कामानिमित्त. तर त्या पंधरा दिवस मध्ये ना तो मला बऱ्यापैकी सामान भरून द्यायचा, मला कोणत्या गोष्टी हव्या कोणत्या गोष्टी नको ह्या सगळ्या गोष्टी तो बघून द्यायचा ऑलरेडी. पण तरी पण आपल्या लक्षात नाही येत की बाबा ही गोष्ट संपली, ही गोष्ट नाहीये असं. ते हळूहळू जसं आपण काम करायला सुरू करू तसं आपल्याला ते समजतं की ही गोष्ट संपली, ही गोष्ट नाही घेतली आपण, असं हळूहळू. मग माझं पण तसंच व्हायला लागलं. आता नवीन बिझनेस होता, या आधी कधी माझ्या खानदानीमध्ये कोणी बिझनेस केलेला नाहीये, नाही माझ्या सासरी नाही माझ्या माहेरी कधीही कोणाचा बिझनेस नव्हता. आणि मी फर्स्ट अशी होते की मी माझा बिझनेस सुरू केला होता. आणि सुरुवातीला ना मी केला हँडल, म्हणजे पहिल्यांदा पंधरा दिवस मी तो गेल्यानंतर मी हँडल केलं ह्या सगळ्या गोष्टी. नंतर नंतर त्याचं असं व्हायला लागलं की त्याला दर महिन्याला पंधरा दिवसाला बाहेर जावं लागायला लागलं. आता काय व्हायचं की मी पडायचे एकटे, मला घरातलं सगळं काम आवरावं लागायचं, मला दुकानाचं पण आवरायला लागायचं आणि रोजच्या रोज जे असतात कॉमन गोष्टी जसं की बटाटा उकडणं, चटण्या बनवणं, सगळ्या गोष्टी करणं, परत ते ठेचा बनवणं, ह्या सगळ्या गोष्टी मला एकटीलाच कराव्या लागायच्या. ह्या सगळ्या गोष्टी प्रकाश नसल्यामुळे माझ्यावरती येऊन पडल्या होत्या. आणि तो तो असताना तो मला हेल्प करायचा, त्याची मला खरंच खूप मदत व्हायची त्या गोष्टीमध्ये. जेव्हा तो नव्हता ना तर त्याची उणीव मला इतकी भासायला लागली आणि हळूहळू काय व्हायला लागलं की मी तिथं एकटी पडायला लागले. त्यानंतर त्याच्यामुळे माझी तब्येत, तो सगळा लोड मला ना हँडल होत नव्हता आणि त्यामुळे ना माझी तब्येत खराब झाली आणि मी एवढे आजारी पडले की मला ऍडमिट करावं लागलं. ऍडमिट केल्यानंतर असं कळालं की मला स्ट्रेस झालाय खूप आणि ह्या सगळ्या गोष्टी हँडल होत नाही. ऑलरेडी माझे हेल्थ इश्यू खूप होते, माझं एच बी खूप कमी आहे, त्या गोष्टीमुळे ना मला स्ट्रेस खूप लवकर येतो, माझी हेल्थ पटकन खराब होते कारण माझी इम्युनिटी पॉवर देखील खूप कमी आहे. आणि मग नंतर नंतर तरी पण मी ते चालू ठेवलं, असं नाही की मी लगेच आजारी पडले म्हणून मी बंद केलं ते. मग हळूहळू काय व्हायला लागलं, एकतर उन्हाळा होता, त्याच्यामध्ये कंटिन्यू कढई समोर आगी समोर उभा राहून काम करणं, त्यातल्या त्यात एकटी पडणं, एकटीने सगळ्या गोष्टी हँडल करणं, सकाळपासून ते संध्याकाळ अकरा बारा वाजेपर्यंत मी काम करायचे. सकाळी पहाटे उठल्यापासून सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी बारा वाजेपर्यंत मी कंटिन्यू काम करायचे. घरी असले की घरचं सगळी तयारी करणे, घरचं आवरणे, त्यातल्या त्यात मी जेवण व्यवस्थित करत नव्हते, कधी कधी तर वडापाव खाऊनच झोपत होते. आणि ह्या सगळ्या अशा गोष्टी चालू होत्या चालू होत्या तेवढ्यातच मग माझं काय झालं, माझ्या स्किनला ना खूप इन्फेक्शन झालं आणि जेव्हा मी स्किन डॉक्टरकडे गेले होते तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुला गरमी सहन होत नाही, तेलकटपणा, हीटमुळे ना तुला ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला बऱ्यापैकी मेडिसिन पण दिल्या. मी त्या मेडिसिन घेतल्या, थोडे दिवस बरं वाटायचं, परत काही दिवसांनी आहे तसंच मला ते इन्फेक्शन जाणवायला लागायचं. पूर्ण अंगाची खाज व्हायला लागली माझ्या. म्हणजे मी रात्र रात्रभर अक्षरशः झोपायची नाही, असं गरम गरम कडक कडक पाणी घेऊन ना आंघोळ करत राहायचे. मी रात्रीतून इतक्या वेळा आंघोळ केलेली आहे, विचारूच नका तुम्ही. म्हणजे ती गोष्ट आठवली ना तरी मला असं वाटतं की म्हणजे काय झालं होतं ते मला. आणि ते झालं की त्याच्यानंतर मग एकदा प्रकाश मला सहज बसल्या बसल्या म्हणला की तेजू काय होतंय तुला, ह्या सगळ्या गोष्टी हँडल होत नसतील तर तू लोकांचा विचार नको करू की लोक काय म्हणतील, आताच बिझनेस चालू केलाय लगेच बंद केल्यानंतर लोक काय विचार करतील, लोकांचा काहीच विचार करू नको, तुला काय वाटतंय ना ते मला सांग. तेव्हा मी शेवटी ना थकून भागून जेव्हा मला समजलं की माझ्याकडून ही गोष्ट नाही होते किंवा नाही होणार आहे आणि इकडं कमवणं आणि इकडं दवाखान्यात घालवणं याला काहीच अर्थ नव्हता. त्यामुळे मी त्याला म्हटले की माझ्याकडून नाही हँडल होते, आपण बंद करूया. जेव्हा मी ती गोष्ट बोलले होते ना त्याला, अक्षरशः मी एवढी रडले होते ना, कारण ते स्वप्न होतं की स्वतःच असं काहीतरी पाहिजे आणि मला असं वाटत होतं की माझा बिझनेस हवा, त्यामुळे मी तो बिझनेस उभा केला आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे ना मला तो बंद करावा लागला. त्या गोष्टी खरंच मला खूप वाईट वाटतं. आणि हे सगळ्या गोष्टींना मी जेव्हा मी शेअर करते, मला कोणी विचारतं का बंद केला, मी ह्या सगळ्या गोष्टी सांगते ना तेव्हा ते मला म्हणतात की तुला मुलं ठेवायला काय झाले होते. खरं सांगू का, मुलं एकतर भेटत नाहीत कामाला, आपण जास्त पैसे देऊन जरी मुलं ठेवले ना तर ते टिकत नाहीत. माझ्यासोबत पण असं झालं, मी असं नाही की मी एक एखादा मुलगा ठेवला आणि त्याच्यावरती मी असा निर्णय घेतला, असं नाही झालेलं. माझं मी खूप सारे मुलं ठेवले आणि पेमेंट वाढवून दिला त्यांना. त्यांना मी एवढं काम पण सांगत होते, कारण ना मी विचार करायचे की त्यांना मी जर का एक्स्ट्राचं काम दिलं किंवा जास्त अवघड काम दिलं, भांडे घासायला सांगितले तर ते निघून जातील, माझी हेल्प नाही होणार. ऍटलिस्ट कोणी सोबत असलं ना तर बरं वाटतं मनाला. ऍटलिस्ट त्यांनी फक्त वडापाव जरी उचलून दिला ना तरी माझ्या मनाला शांती वाटत होती. त्याच्यामुळे मी कधी त्यांच्याकडून भांडे वगैरे घासून घ्यायचे नाही, काही नाही. मी स्वतः घासायचे दुकान बंद झाल्यानंतर, त्यांना टाइमच्या आधी मी पाठवायचे घरी. पण तरी पण मुलं काय करायचे, माझ्याकडून ना माझ्याकडून ना ऍडव्हान्स मध्ये पैसे घ्यायचे आणि परत दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून ना ते यायचेच नाही, नाही कॉल करायचे नाही, मेसेज करायचे नाही, मला येऊन सांगायचे की ताई मला काम करायचं नाहीये किंवा मी जातोय, माझा असा असा प्रॉब्लेम आहे, काहीच बोलायचे नाही. फक्त पैसे घ्यायचे एक्स्ट्राचे आणि निघून जायचे. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडल्यामुळे ना मी असा निर्णय घेतला की मी आता वडापावचं दुकान बंद करते. पण असं नाही की मी बिझनेस मध्ये कधी येणार नाही, मी नक्कीच प्रयत्न करणार की पुढे चालून मी दुसरा कोणता तरी बिझनेस उभा करू आणि त्या बिझनेसला देखील तुम्ही सगळे माझ्या असंच प्रेम द्याल, मला अशी अपेक्षा आहे तुमच्या सगळ्यांकडून बरं का. असा एक प्रश्न आलाय, ऍक्च्युली मला ना एवढे डीएम्स येतात आहे ना की ताई व्हिडिओ एडिटिंग कशी करायची, ताई व्हिडिओ शूट्स कसे करायचे आणि तू कशी करते, प्लीज आमच्यासोबत शेअर कर ना. ऍक्च्युली खूप काही अवघड नाहीये ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करणं.
मी पण कोणाकडून तर शिकली आहे. मला खरंच खूप आनंद होईल तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगायलाही आणि ते शिकवायलाही. तर मी ऑलरेडी हा विचार केलेला आहे आणि लवकरच आपली ही सिरीज स्टार्ट होणार आहे, how to shoot video and also editing असं आपली सिरीज सुरू होणार आहे. तर मी ती सुरू करण्याआधी नक्कीच तुम्हाला कल्पना देईल की मी कधी सुरू करते ते एक्झॅक्टली. त्याच्यामध्ये त्या सिरीजमध्ये तुम्हाला एक्झॅक्टली म्हणजे जे काही प्रश्न असतील ते तर मला विचाराच तुम्ही, प्लस मी माझ्याकडून हंड्रेड पर्सेंट देईल की तुम्हाला ना त्या व्हिडिओमधून व्यवस्थित कंटेंट क्रिएशन काय आहे, प्लस तुम्ही व्हिडिओ एडिटिंग कशी करू शकता आणि व्हिडिओ शूट कसं करू शकता, व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, व्हिडिओ एडिटिंगसाठी कोणकोणते ॲप आहेत, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला त्याच्यामध्ये एक्सप्लेन करणार आहे. तर स्टे ट्यून राहा आणि मी लवकरच तुम्हाला स्टोरीद्वारे त्या सिरीजची कल्पना देईल. मला ना हा एक प्रश्न आलाय की ताई, इंटरकास्ट मॅरेज केल्यावर काही प्रॉब्लेम येतो का आणि लग्न करताना कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत? हो, नक्कीच. इंटरकास्ट मॅरेज असताना भरपूर असे अडचणी येतात, भरपूर असे प्रश्न उभे राहतात आपल्या समोर की आता आपण काय करायचं, काय नाही केलं पाहिजे. कधी कधी ना दोन्ही कुटुंबाकडून विरोध येतो, कधी कधी एकाच्या कुटुंबाकडून विरोध येतो, कधी कधी कुटुंबामध्ये ताणतणाव निर्माण होतो. या सगळ्या गोष्टी होत असताना एकमेकांच्या कुटुंबाच्या किंवा त्या मुल मुलगा असेल, मुलगी असेल, तिच्या भावना दुखावल्या जातात. ह्या सगळ्या गोष्टी होतात इंटरकास्ट मॅरेजमध्ये. बऱ्याचदा समाजाचं दडपण येऊ शकतं, समाजाकडून आपल्याला टोमणे भेटू शकतात की तू दुसऱ्या जातीत लग्न करतीये किंवा करतोय. कुटुंबामध्ये ताणतणाव निर्माण होऊ शकतो. कधी कधी काय होतं की कुटुंबातले दोन्ही कुटुंब तयार नसतात लग्नासाठी आणि अशा वेळेस ना त्या कुटुंबांना मनवणं किंवा इंटरकास्ट मॅरेजला होकार मान्य करून घेणं हे खूप अवघड जातं. एकाचं कुटुंब मान्य करतं, कधी कधी दोघांचे कुटुंबही मान्य करत नाही. ह्या सगळ्या गोष्टीमुळे खरंच खूप ताणतणाव निर्माण होतो. इंटरकास्ट मॅरेजमध्ये ना दोघांचे रूढी, परंपरा ह्या सगळ्या गोष्टी ना वेगवेगळ्या असतात, तर त्या सगळ्या लक्षात घेऊन आपल्याला पुढचं पाऊल उचलावं लागतं. पुढचा प्रश्न असा आहे की ताई, लग्न करताना काय इम्पॉर्टंट आहे? तर लग्न करताना ना बऱ्याचशा गोष्टी ना इम्पॉर्टंट आहेत. त्यातली पहिली गोष्ट सांगते, विश्वास. त्यातली पहिली गोष्ट अशी की दोघांचा एकमेकांवर असणारा विश्वास. आता कोणत्याही नात्यामध्ये प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता असेल तर ते नातं खूप काळ टिकू शकतं. दुसरी गोष्ट अशी की एकमेकांमध्ये ना संवाद असायला हवा, एकमेकांशी ना एकदम मनमोकळेपणाने बोलता यायला हवं आपल्याला. तसेच आपला आनंद, आपल्या इच्छा, आपली नाराजी किंवा आपण एखादा निर्णय घेतलाय, ह्या सगळ्या गोष्टी ना एकदम फ्रीली ना त्या समोरच्या व्यक्तीशी बोलता येणं, त्याच्याशी संवाद ठेवणं हे खूप महत्वाचं असतं. तिसरी गोष्ट अशी की आर्थिक स्थैर्य. आता लग्न करतोय आपण तर खर्च तर वाढणार आहे, कारण वेगळं घर येतं, खाणं पिणं येतं, ह्या सगळ्या गोष्टी वाढणार आहेत आणि यातूनच आपला खर्च देखील वाढणार आहे. तर आर्थिक स्थैर्य असणं खूप गरजेचं आहे. आता दोघांपैकी कोण कमवतंय ह्या सगळ्या गोष्टी लक्षात न घेता आपण आपलं आर्थिक नियोजन कसं केलंय ही गोष्ट इम्पॉर्टंट. आपलं खर्च असतो, बचत असते, कर्ज असतं इत्यादी बाबतीत ना आपल्या दोघांचं एकमत असणं खूप गरजेचं आहे. त्यातलीच तिसरी गोष्ट, एकमेकांच्या कुटुंबाचा आदर आणि स्वीकार. दोघांनीही एकमेकांच्या कुटुंबाचा आदर ठेवायला हवा आणि आपल्या कुटुंबाचा आपल्या संसारामध्ये किती हस्तक्षेप असावा ही गोष्ट ऑलरेडी ठरवली ना तर ह्या गोष्टीमुळे कधीच आपलं नातं तुटणार नाही. आणि ना ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी ठरलेल्या असल्यामुळे ना ते नाते एकदम छान फुलत जातं बरं का. I hope की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मी चांगलं क्लिअर करायचा प्रयत्न केला असेल. माझ्याकडून काही गोष्टी राहिल्या असतील तर खरंच त्यासाठी I am really sorry. आणि बऱ्यापैकी मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. अजूनही तुमचे काही प्रश्न राहिले असतील किंवा मला घेता आले नसतील ह्या व्हिडिओमध्ये तर या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून सांगा. आपण ह्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ बनवूया, पार्ट टू क्वेश्चन अँड आन्सरचा बनवूया. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.